वंचित बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रा सव्वीस जुलै रोजी सांगलीत प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत स्टेशन चौक येथे सभा. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याचं जाहीर केलंय. त्यांची आरक्षण बचाव यात्रा शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी कोल्हापूर येथून छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करून सुरू होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी सांगलीतील स्टेशन चौक येथे सायंकाळी सहा वाजता आंबेडकर यांच्या उपस्थितीत जाहीर सभा होणार असल्याची माहिती वंचित आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके यांनी दिली. आणि याबाबत माहिती देताना साळुंके म्हणाले की वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे आरक्षण बचाव यात्रा शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी कोल्हापूरमधून सुरू करणार आहेत. दिनांक सव्वीस जुलै रोजी मुंबईतील चैत्यभूमीला अभिवादन करून ते कोल्हापूरकडे निघणार आहेत. छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून सांगलीकडे यात्रा मार्गस्थ होणार आहे. सव्वीस तारखेला सायंकाळी सहा वाजता सांगलीतील स्टेशन चौक येथे जाहीर सभा होणार आहे आणि यानंतर सत्तावीस तारखेला मिरज आणि कवठे महांकाळ येथे यात्रा जाणार आहे. तेथून पुढे सोलापूर जिल्ह्यात यात्रा जाणार आहे आणि या यात्रेत वंचित घटक एस टी एस सी मुस्लिम समाजाने मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सोमनाथ साळुंखे यांनी केले आहे. यावेळी राज्य महिला सदस्य डॉक्टर क्रांती सावंत, युवक राज्य उपाध्यक्ष इंद्रजित घाटे, जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, राजेश गायगवाळे, राजू मुलानी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढतायत. येत्या सव्वीस जुलै रोजी ही यात्रा कोल्हापूर इथून सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास वीस जिल्ह्यामध्ये ही यात्रा जाणार आहे. साधारणपणे पंधरा दिवसामध्ये वीस जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधणार आहेत. आरक्षणवाद्यांच्या हक्कासाठी, आरक्षण टिकवण्यासाठी बाळासाहेबांची ही आग्रही भूमिका असणार आहे. ही यात्रा सांगलीमध्ये सव्वीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता येणार आहे. सायंकाळी सहा वाजता स्टेशन चौक SANGLI येथे जाहीर सभा बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. बाळासाहेब आंबेडकर सव्वीस जुलै रोजी सांगलीमध्येच थांबणार आहेत. सत्तावीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता मिरज कवठे महांकाळ मार्गे आरक्षण बचाव यात्रा सोलापूरकडे रवाना होणार आहे. या यात्रेमध्ये सांगलीमध्ये मोठी जाहीर सभा आणि कवठे महांकाळमध्ये कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.